आपल्या आई वडिलांनी आपल्यासाठी आयुष्यभर कष्ट केले, मेहनत केली, आपल्याला स्वतःच्या पायावर उभा केलं, पण जेव्हा ते वृद्ध होतात त्यांच्यासाठी आपण काहीतरी करणं गरजेचं असतं. भारतामध्ये दरवर्षी 21 ऑगस्ट हा दिवस jeshth nagrik म्हणून साजरा केला जातो. पण त्यांना फक्त शुभेच्छा देऊन उपयोग नाही, तर त्यांच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. म्हणूनच आज आपण अशी योजना घेऊन आलो आहोत ज्याने की त्यांचं आर्थिक आयुष्य हे सुधारेल. तर तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही योजना म्हणजे पोस्ट ऑफिसची senior citizen saving scheme, ज्याच्यामध्ये तुम्हाला 5 वर्षामध्ये तब्बल 6 लाखाहून अधिक व्याज मिळतं. सेवानिवृत्तीनंतर बहुतेक jeshth nagrik आपले पैसे एफडी मध्ये ठेवतात, कारण तिथे जोखीम कमी आणि परतावा स्थिर असतो. पण तुम्हाला माहिती आहे का की देशातील सर्वात मोठ्या बँकापैकी एक म्हणजे एसबीआय बँक, त्यापेक्षाही जास्त व्याजदर पोस्ट ऑफिसच्या या योजनेमध्ये मिळतो. सध्या या योजनेमध्ये 8.2% व्याज दिला जातो, जो की इतर बँकाच्या एफडी पेक्षा जास्त आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ही योजना सरकारची आहे, त्यामुळे तुमचे पैसे एकदम सुरक्षित राहतील. आता आपण आकड्यावर बोलूया. समजा तुमचे वडील किंवा आई योजनेत 15 लाख रुपये गुंतवतात. व्याजदर आहे 8.2% प्रतिवर्ष, म्हणजेच दरवर्षी मिळणारे व्याज सुमारे 1,23,000 एवढं असेल. 5 वर्षात मिळणारे एकूण व्याज 6,15,000 रुपये होईल. म्हणजेच 5 वर्षांनी तुम्हाला मिळणार एकूण 21,15,000 रुपये. मूळ रक्कम 15 लाख प्लस व्याज 6,15,000. आणि जर तुम्हाला ही गुंतवणूक 3 वर्षासाठी वाढवायची असेल तर ती संधी पोस्ट ऑफिस देतं, पण ते तुम्हाला मॅच्युरिटी झाल्यानंतर 1 वर्षाच्या आत करावं लागतं. आता प्रश्न येतो, ही योजना कोण घेऊ शकतं? तर याचं उत्तर एकदम सोपं आहे. 60 वर्षे किंवा त्याहून अधिक वयाचे नागरिक या योजनेत गुंतवणूक करू शकतात. काही सरकारी कर्मचारी जे अर्ली रिटायरमेंट घेतात किंवा डिफेन्स सेक्टर मधून निवृत्त होतात त्यांनाही वयाची सवलत दिली जाते. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे यावर तुम्हाला 80C अंतर्गत कर सवलत मिळते. म्हणजेच या योजनेमध्ये तुम्हाला मिळतं सुरक्षितता, स्थिर व्याजदर, कर सवलत, तीनही एकत्रच. म्हणूनच जर तुमच्या घरामध्ये कोणी वयस्कर असेल तर त्यांना ही योजना जरूर सांगा, कारण आजच्या काळात बँकेत एफडी वर फक्त 6% व्याज मिळतं, पण पोस्ट ऑफिसमध्ये 8.2% आणि फरक लाखोंचा आहे. मित्रांनो, आपण आपल्या पालकांना गिफ्ट देतो, पण जर आपण त्यांना आर्थिक स्थिरतेची भेट दिली तर त्याहून मोठं गिफ्ट काहीच नाही. म्हणूनच आपल्या पालकांसाठी किंवा आजी आजोबांसाठी ही योजना सुरू करा, कारण ही फक्त गुंतवणूक नाही तर सुरक्षिततेची खात्री आहे. व्हिडिओ महत्वपूर्ण वाटला का आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन योजनेसह. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.